नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण दैवडला आलेलो आहोत, देवळा तालुका, डाळिंबाचा प्लॉट पाहण्यासाठी. फुलधारणा झालेली आहे प्लॉटची. 45 दिवसांचा प्लॉट झालेला आहे आणि या ठिकाणी आता आपण थोडक्यात प्लॉट बघणार आहोत. हे तिघंजण आपले दाजी आहेत दैवडचेच, पवार पवार कंपनी. पुढे ब्लॉग बघूया आपण. नमस्कार मित्रांनो, आपण आता दैवडला आलेलो आहोत. या ठिकाणी खूप जबरदस्त असा बाग धरलेला आहे, सेटिंग झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. देवळा तालुका. का हो दाजी, कोणता बाग आहे हा?
सेंद्रिय.
सेंद्रा ना? हे आपले जेभाव दाजी आहेत, दैवडचे शेतकरी आहेत.
लगेच
तुमचं काय नाव?
संदीप पवार.
संदीप पवार. तुमचं?
किरण पवार.
किरण पवार यांचाच बाग आहे हा. हा सेंद्रा आहे ना? किती वर्षाचे झाड आहे ते?
6 वर्षाची.
6 वर्षाचा प्लॉट आहे बघा मित्रांनो. किती बाय कितीवर लागवड याची ही गल्ली?
10-12.
10-12 ना? 12 फुटाची गल्ली आणि 10 10 10 फुटावरती झाडं. सेटिंग चांगली झालेली आहे. हां, सेटिंगच म्हणतात.
नाही ना, अजून झालेली नाही बरं.
हो, अजून झाले नाही, सेटिंग चालू आहे.
अच्छा अच्छा, सेटिंग चालू आहे. हे फुलधारणा झालेली आहे.
महिनाभराचा प्लॉट आहे.
अच्छा,
30 दिवस झाले त्याला.
ते दिवस झाले, सेटिंग चालू आहे.
आपल्या प्लॉटमध्ये गेलं का काढायला?
हां,
दुसरीकडे
ते काय मोबाईल लागेल ना गेले.
जाऊ ना तिकडे पण जाऊ.
हा बी कोटीच बरं आहे ना मोबाईल का.
होय. त्यांनी माझी नाही गेली त्याची जास्त सेटिंग होईल.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
आपला कमाई नाही म्हणत होते ना आता.
जर तुम्हाला असाच डाळिंबाचा बाग लावायचा असेल, आपल्याकडे भगवा आहे, सुपर भगवा आहे, शेंद्रे आहे, अजून वेगवेगळे झाडं आहेत, पेरू, आंबा, नारळ, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, फणस, काजू, पिस्ता, हा बदाम, या सर्व झाडांवर आपण काम करतो. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. धन्यवाद. जय श्रीराम.
नाही होई ना करतील ते संडे पळी थोडी. एवढं कावसं नाही करा. काय वाटत?
किरण भाऊ, किती वर्षांचा प्लॉट आहे हा?
हा, 4-5 वर्षांचा आहे.
5 वर्षांचा ना?
हा, 5 वर्ष.
किती झाड आहे तिथं?
350 झाड.
350 झाडं आहेत.
आता फुलधारणा झाली,
सेटिंग
नाही, सेटिंग चालू आहे.
सेटिंग चालू आहे ना याची?
फळधारणा चालू आहे आणि 45 दिवस झाले या प्लॉटला.
बर बर.
सेटिंग चांगलं होईल ना माहिती का रे?
हम्म.
हा.
काय काय दिले तुम्ही आतापर्यंत झाडांना?
आतापर्यंत आम्ही 1261 दिले 10 किलो आणि 10 किलो 13-40-13 दिलेले.
किती किती दिवसातून?
ही आम्ही प्रत्येक आठवड्याला देतोय.
प्रत्येक आठवड्याला.
हो.
बर. किती झाड आहेत आपल्याकडे आता?
350 झाड.
350 झाड आहेत.
हो.
आणि हे तुम्ही सेटिंग कशी होते म्हटले तुम्ही आता सांगत होते मला ते.
हे याची फुलं धारणा होते, त्याच्यानंतर गर्भधारणा होऊन नंतर फळधारणा होते याची.
सेटिंग बेकार काही ना म्हणा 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 अशी दिसायला लागली बरं का.
त्याच्यासाठी मधमाशीचं हे परागीभवन होणं गरजेचं असतं.
दिसेल ना. आमचं ना डोस बरा.
आम्ही मधमाशीची पेटी आणली आणि मधमाशीचं संक्रमण इथे जास्त वाढलं, त्याच्यामुळे सेटिंगचा प्रादुर्भाव दिसतो आम्हाला आणि चांगल्या पद्धतीने सेटिंग होत चालली आता.
बर.
आणि त्यासाठी वातावरण पण पोषक झालेलं आहे आणि झाडामध्ये स्टोरेज चांगलं असल्यामुळे लवकरात लवकर सेटिंगचं प्रमाण वाढून गेलेलं आहे.
आणि आपण आता ती कसली पेटी?
मधमाशीची पेटी.
मधमाशीची पेटी. चला, कोणत्या?
हो, सातेरी प्रजाती. सातेरी प्रजाती.
सातेरी प्रजाती.
हो.
चला मित्रांनो, आपण पेटी बघूया. मधमाशीची पेटी मागवली यांनी. कुठून मागवली ही पेटी?
ही आम्ही पुण्यावरून मागवली.
पुण्यावरून. हे बघा मित्रांनो, ही मधमाशीची पेटी आहे, या ठिकाणी बघू शकतात.
हे त्यांना मधमाशीला येण्या जाण्यासाठी दरवाजा आहे त्यांचा.
हां, ही जागा आहे. अच्छा, हा दरवाजा आहे का?
हां, आणि हे त्यांना ही पेटी त्यांची.
अच्छा, हां, दिसले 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 दिसले.
हे पोळ.
ओके, हां, तो पोल आहे का मध्ये?
हो.
बरं बरं बरं. अच्छा, बघा मित्रांनो, इथे खाली काही मधमाशा पण आहेत आतमध्ये.
या पेटीमध्ये 8 प्लेटा येतात. त्या प्लेटांच्या वरती ते राहत असतात. त्याच्यात 8000 माशी आहेत असं त्या पेटी देणाऱ्यांचं म्हणणं आहे.
बर बर.
आणि ती पेटी आणल्यापासून 15 दिवसात सेटिंग झालेली आहे.
अरे,
यावर्षी टेम्परेचर जास्त असल्यामुळे मधमाशी नव्हती, डोंगराशी मधमाशी नव्हती, कुठल्याही प्रकारची मधमाशी दिसत नव्हती. तर आम्ही मधमाशीची पेटी आणावी बुवा असं आमची संकल्पना झाली आणि आम्ही ती विचारात आणली आणि तिचा लगेच 15 दिवसाचा रिझल्ट पण आम्हाला दिसायला लागून गेला. त्याच्यामुळे मधमाशी जोपर्यंत बागेत असेल तोपर्यंत सेटिंग चांगली होईलच आणि मधमाशी असलीच पाहिजे,
मधमाशा असलीच पाहिजे, ती गरजेची आहे.
फार गरजेची आहे.
बरोबर. हा इकडचा हा छोटा प्लॉट किती वर्षांचा आहे?
हा आता पहिल्याच वर्षाचा आहे, हा म्हणजे 3 वर्षांचा झाड आहे आणि पहिल्याच वर्षी धरलेला आहे.
हां, पहिल्याच वर्षी धरलेला बाग आहे.
हो.
तो पण खूप छान पद्धतीने तयार झाला आहे.
सेटिंगच होऊ राहिली त्याची पण. 35 दिवसांचा प्लॉट झालेला आहे हा.
हे 15 वर्षाचा बाग आहे हा.
हो, 15 वर्षांचा बाग आहे, 200 झाडं आहेत आणि हे नवीन 200 झाडं लावले ते 2.5-3 वर्षाचे.
अरे वा. अच्छा, बघा शेतकरी मित्रांनो, बाग 15 वर्षांचा प्लॉट आहे हा. एकदम जबरदस्त पद्धतीने झालेला आहे. झाडांची खाली बाग पण स्वच्छ बाग आहे, म्हणजे तुम्ही फिरू पण शकतात. आणि वरती पण चांगली फुलधारणा होते.
30-35 दिवसांचा झाला त्याला पाणी देऊन.
पाणी देऊन ना
हो,
बाग बाकी मस्त झालाय.
फुलधारणा चांगली होते, त्याचं स्टोरेज चांगलं असल्यामुळे.
हां, आता हा किती दिवसांनी निघणार?
आता हा 6 महिन्यांनी निघतो जेमतेम.
जमतेम हा
हो, गेल्या वर्षी या 200 झाडांनी जवळजवळ 5 ते 6 लाखाचं उत्पन्न केलं.
या 200 झाडांनी. हा,
हो, खर्च पाणी काढून.
चांगले आहे ना.
हो,
वर्षभरात किती 2 प्लॉट जातो आपण?
नाही, वर्षभरात एकदा म्हणजे 6 महिन्याच्या मेन मेन फळ येतात, त्याच्यानंतर शेंडे फळ राहतं त्याचं.
अच्छा, जातो.
2 टप्प्यात बाग सेटिंग होतात.
अच्छा,
हो,
पण तरी सुद्धा आता हे 200 झाडं म्हणजे किती एक एकरमध्ये किती झाडं बसतात?
जसं एक एकरमध्ये 300-350 झाडं बसतात, पण हे बिगावरच असल्यामुळे
अच्छा, तरी म्हणजे एक बिघ्यामध्ये 2 लाख रुपये खर्च वजा करता.
खर्च वजा करता तरी आम्हाला 6 लाखाचं उत्पन्न आलं याच्यात.
एकरी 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 ते.
हो, एकरी नाही येणार, एकरी नाही म्हणता ना त्याला, बिगा एकरी ते जातं 7-8 लाखापर्यंत.
अच्छा, उत्पन्न चांगलं भेटतंय बा.
हो, चांगलं भेटतं. पाणी नव्हतं आम्हाला, पण मग कमी पाण्यात आम्हाला चांगलं उत्पन्न आणलं तरी.
बरोबर
खर्च कमी केला होता आम्ही तरी पण या झाडाला.
बरोबर
खर्च चांगला असला असता आणि थोडंसं वातावरण पोषक असलं असतं तर हाच खर्च आणि खर्च आणि उत्पन्नाचा रेशो वाढला असता.
बरोबर.
एका झाडावर 4-4 कॅरेट उतरला होता मग.
एका झाडावरच भरपूर आहे.
हो,
ही विहीर आहे बघा मित्रांनो. उन्हाळ्यात पाणी बऱ्यापैकी असतं. खडक बघा मित्रांनो. रिंगा जर बघितल्या तर 3च रिंगा आहेत आणि खालची तळ रिंग असते आणि त्या तळ रिंगापासून लगेच खाली खडक लागलेला आहे. किती फूट असेल ही विहीर?
ही 40-45 फूट विहीर आहे.
अच्छा, खाली 10 फूट पाणी आहे बाजून.
हो, 10 फूट पाणी. आता नवीनच पाऊस पडला त्याच्यामुळे पाणी उतरलं.
हां, त्याच्यामुळे पाणी लगेच उतरलंय, लगेच लागलंय.
विहिरीचा पण फोटो घेतला होता.
हा.
फोटो नाही शूटिंग.
आणि ही जाळी मारण्याचं काय कारण इथं?
हे रानडुकरांचा प्रादुर्भाव जास्तच वाढून गेलेला आहे.
रानडुकर.
बरोबर.
त्याच्यामुळे शेती पिकास फार नकोसं करून टाकलं त्यांनी.
आणि डोंगराळ भाग पण आहे चारी बाजूने, त्याच्यामुळेच रानडुकर येते इथं.
पूर्ण डोंगर. हो, आता हे काळाची गरज झालेली आहे प्रत्येकाला. तार कंपाऊंड म्हणजे काळाची गरज.
तार कंपाऊंड पाहिजेच,
सकाळी गेले अर्धा तास पाणी द्यायची.
रानडुकर फार त्रास देतात.
हो, रानडुकर फार त्रास आहे.
सकाळ अर्धा तास पाणी दिलं ना आणि त्याला 20 मिनिट.
का होतं दाजी, दिवसाला किती पाणी दिलं पाहिजे या झाडांना?
एक दिवस आड करून देतो, अर्धा अर्धा तास.
अच्छा.
खतरनाक हे.
पाहता बाकी.
काय झाड वेगळं निघलो ना हे बघ. काय पाहिजे त्यानं फुल पाहिजे.
कडक बारा बशी घेतात.
नाही रे, दरसाल राहते तो फळ निघताना येणार गतच निघत फुल राहताना असं राहत.
मित्रांनो बघा, बाग इतका सुंदर आहे का प्री वेडिंग शूटिंग पण येथे
14 वर्षात झाडे.
14 वर्ष झाड, 14 वर्ष झाड.
करू शकतो आपण. 14 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, 15 वर्ष चालू आहे या बागेला.
पाणी नाही राहत, बिना नाही काय.
पावसाळ्यातील हे दिवस जर बघितले तर खाली बघा मस्त गार्डन सारखं अंतर
किरण ना तर 100%
झालेलं आहे. गवत छान पद्धतीने उगलं आहे, असं फोटो काढण्याच्या लायकीचं आहे. आणि वरती लाल फुलं आलेले आहे बागेला. तर आपण या ठिकाणी प्री वेडिंग शूट करू शकतो.
बहुना थोडंसं कपाळावर जाईल.
अर्धा प्लॉट राऊंड मारले तिकडे कमी सेटिंग इकडे असं गवत फरक असे गवत कापी काढायचं मग मशीन आणणं पुढे आणू.
हा खालचा किती वर्षाचा प्लॉट आहे?
6 वर्षात
हा पण छान आहे मस्त.
अजून आपलं मशीन मस्त सेटिंग
नर जास्त आहे.
दादा तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, नर आणि मादी कशी ओळखायची?
नर आणि मादीच तर तुम्हाला तुलना जर करायची असेल तर नर हे फार छोटं फुल येतं आणि जी मादी येते का ती थोडी लांब लांबट येते.
बर. हां. बर.
तिच्या समोर
आणि त्याच्यात एक तिसरा प्रकार असतो, जसं की आपलं मेल फिमेल आणि एक ट्रान्सजेंडर असतं, त्याच्यात हा हे सुद्धा प्रकार असतो डाळिंब पिकात.
हां. अच्छा, डाळिंबामध्ये पण हा नर आणि मादी तर असतो, पण मग तुम्ही मला ते मगाशी सांगितलं तर कशा पद्धतीने तयार होते?
हो. ते त्याच्यात आहे ना त्यांचं परागीभवन होणं गरजेचं असतं.
बर.
जे परागकण, नरचे परागकण हे मादीच्या याच्यात जाण्यासाठी ते आपल्याला एक माध्यम लागतं.
आता एक वरून फाटे इकडे पावन खाल पावन
बरोबर.
माध्यम भले ते कीटकांचं असू द्या किंवा मधमाशीचं असू द्या,
फाटे इकडे पावन किती माझ्या किती मारा
बरोबर.
त्या माध्यमातून परागकण हे मादीच्या परागकणांशी मॅच झाले पाहिजे.
एकशे दोनशे तीनशे
बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्यात गर्भधारणा होते,
बर.
आणि ते चार
त्याच्यानंतर मग ती सेटिंग होते.
अच्छा, याला किती दिवस जातात?
एवढी फाटे चार पाच चार सहा एवढा फाटाला 7 माझ्या
हा साधारण 45 ते 70 दिवसांचा कालावधी
बरोबर
60-70 दिवसांचा कालावधी जातो,
मध्ये जातो. त्याच्यात तुमची फळधारणा बी होऊन जाते, सेटिंग पूर्ण होऊन जाते मग
मस्त आहे. तरी तुला आज सांगा, आज रोजी
सेटिंग पूर्ण होऊन जाते.
त्याच्यात. हो, सेटिंगचा पिरियड म्हटला जातो त्याला.
थोडीशी जीव येते वही, पण आज 50 ते 60 माझी मजेत
झाड.
आणि त्यानंतर मग
म्हणजे.
सेटिंग झाल्यानंतर मग म्हणजे फळाचं किती अंतर आहे, केवढं?
त्याची साईज नाही म्हणता येणार, पण आता ते बऱ्यापैकी मोठं होतं की एक लिंबू गोटीच्या लिंबूच्या आकाराचं तयार होत असतं ती का.
लिंबूच्या आकाराचे फळ. बरोबर. आणि त्याच्यानंतर 4 महिने लागतात पूर्ण फळ तयार व्हायला.
हो, ते असं म्हटलं जातं की सेंद्रिय प्रकारचा हा डाळिंबाचा प्लॉट आहे, त्याच्यात 6 महिने तो घेतो.
अच्छा
6 महिन्यानंतर मग त्याला त्याची परिपक्वता येते.
अच्छा.
असं.
मागचा जो प्लॉट गेला तुमचा तो काय भाव गेला होता आत्ताचा?
तो आम्ही 130 136 प्रमाणे दिला होता गेल्या वर्षी.
अच्छा. गेल्या वर्षी म्हणजे कोणता महिना व साल?
2023.
2023ला डिसेंबर.
हो,
अच्छा, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
नोव्हेंबर डिसेंबर.
मार्केट चांगले द्यावे मला.
हो, मार्केट पण चांगलं आहे, पण गेल्या वर्षी कसं पाऊस कमी होता आणि रोगराई कमी होती, त्याच्यामुळे काही वाटलं नाही.
हां, त्यामुळे काय वाटलं नाही. धन्यवाद तुमचे, छान माहिती दिली तुम्ही. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.